नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. बऱ्याच वेळेस मंत्र्यांच्या भाषणामध्ये आणि ऑफिशियल जे पत्रक सरकारकडून जाहीर होतात त्यामध्ये एक शब्द लिहिलेला असतो, bindu namavali. bindu namavali चालू आहे, नंतर मग आकृतिबंध तयार होणार आहे. या पद्धतीचा शब्दप्रयोग जो आहे तर तो प्रशासकीय भाषेमध्ये नेहमी होत असतो. मग आता आपल्यासाठी bindu namavali म्हणजे काय हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही कुठल्याही TCS, IBPS, MPSC किंवा कुठल्याही पदाची परीक्षा करणार असाल तर त्यासाठी bindu namavali काय आहे हे तुम्हाला समजून घेणं महत्त्वाचं आहे. आता bindu namavali म्हणजे काय हे आपण पाहूया. बघा, bindu namavali म्हणजे एखाद्या विभागामध्ये जर अनेक पदं असतील, आपण एक्झाम्पलसह बघूया, ठीक आहे, सविस्तर माहिती मिळणार आहे. जर एखाद्या विभागामध्ये अनेक पदे आहेत, समजा let's say की आरोग्य विभाग आहे, आरोग्य विभागात कोण आहे? डॉक्टर, नर्स, then pharmacist आहे, क्लर्क आहे, वार्ड बॉय, परिचारिका इत्यादी सगळं आहे, इत्यादी सगळे पोस्ट असतात, डॉक्टर गव्हर्नमेंटचे देखील असतात, ठीक आहे, त्यात काही मोठी गोष्ट नाही आहे. तेव्हा या पदांची प्राधान्याने भरती करण्याची यादी सरकारकडून निश्चित केली जाते. म्हणजे काय, प्राधान्यानं जर समजा एखादं हॉस्पिटल जर नवीन शासकीय हॉस्पिटल जर समजा मान्यता मिळाली आणि ते चालू होत असेल तर सगळ्यात अगोदर तिथे कोणाला भरती केलं पाहिजे? डॉक्टर्स असले पाहिजे, ठीक आहे. का तुम्ही अगोदर वार्ड बॉय भरणार? बिलकुल नाही. का नर्सेस भरणार अगोदर? नाही. तर ते जी bindu namavali जी आहे, तर bindu namavali म्हणजे प्राधान्याने भरती करायची यादी, अगोदर कोणते पद भरायचे याची यादी, नंतर वित्त विभागाकडून किती लोकांचा पगार केला जाऊ शकतो, नंतर मग त्यावरती तयार होतो आकृतिबंध. किती पद भरायचे हे त्या वित्त विभागाच्या आयोगाच्या म्हणजे वित्त विभागाच्या वरती डिपेंड असतं ते. नाव यालाच काय म्हटलं जातं? bindu namavali म्हटलं जातं. कशाला? की प्राधान्याने भरती करायची जी यादी आहे त्याला म्हटलं जातं bindu namavali. म्हणजे कोणते पद प्रथम, कोणते पद नंतर, कोणते पद विशेष परिस्थितीत भरायचे याचा जो क्रम आहे त्याला म्हणतात bindu namavali, ठीक आहे ना. आता चला पुढे चालूया. बघा, आरोग्य विभागाचं उदाहरण घेऊ आपण. आरोग्य विभागात बिंदू नामावलीचा प्राधान्याचा क्रम कसा असतो एक एक्झाम्पल म्हणून बघूया आपण. वैद्यकीय अधिकारी, ठीक आहे, नंबर 1 वैद्यकीय अधिकारी, MBBS किंवा स्पेशलिस्ट डॉक्टर. रुग्णालय सुरळीत चालण्यासाठी डॉक्टरांची जागा पहिल्या क्रमांकावर असते. प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये ना एक महत्वाचं काय असतं, एक बिंदू असतो, म्हणजे महत्वाचा एक पद असतं, ठीक आहे. तर सगळी त्या डिपार्टमेंटची जी काय म्हणता येईल की कामे सुरळीत व्हावी यासाठी जे मुख्य जे पद असतं तर ते पद असतं, ठीक आहे. तर आपल्या या केसमध्ये आपण काय केलं की रुग्णालय चालू करण्यासाठी डॉक्टरांच्या आहे. Then आहे स्टाफ नर्स, नर्सिंग ऑफिसर, डॉक्टरांना मदत करणारे आणि रुग्णांची थेट सेवा करणारे कर्मचारी, फार्मासिस्ट, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लॅब टेक्निशियन, म्हणजे हे काय औषध पुरवठा आणि तपासणीची जिम्मेदारी जी आहे तर ती त्यांच्यावर असते. डॉक्टर फक्त तपासणी करणार आणि बाकीचे औषध वगैरे काय जे आहे तर ते सांभाळतात. Then मग काही आरोग्य सेवक आहे, आरोग्य सेविका आहे, हेल्थ वर्कर, आणि गावागावात आरोग्य सेवा पोहोचविणे आणि क्लरिकल स्टाफ, त्यामध्ये परत लिपिक आलं, टायपिस्ट आलं आणि प्रशासनिक कामकाज जे आहे तर ते यामध्ये येत असतं. नंतर मग वार्ड बॉय म्हणा, परिचारिका, आया वगैरे या सगळे जे पद आहेत तर ते त्यानंतर येतात. जर डॉक्टर नसेल तर हॉस्पिटल काय कामाचं, बरोबर. तर अशा पद्धतीचा हा कारभार असतो. प्रत्यक्षात याचा कसा उपयोग होतो ते देखील समजून घ्या. समजा arogya विभागाकडे 1000 जागांची भरती करायची आहे. जर बजेट तातडीने गरजेपेक्षा फक्त 500 जागाच भरता येणार असतील, म्हणजे काय, जर बजेट किंवा तातडीच्या गरजेनुसार फक्त 500 जागा भरू शकतो, सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त भार नको पडायला म्हणून काय की बाबा फक्त 500च जागा भरता येणार असतील तर विभागाला बिंदू नामावलीनुसार, म्हणजे बिंदू नामावलीनुसार डॉक्टर आणि नर्सच्या जागा प्रथम भराव्या लागतात आणि नंतर उरलेल्या जागामधून फार्मासिस्ट, तंत्रज्ञ आणि इतर पदे भरली जातील. म्हणजे bindu namavali म्हणजे काय की बाबा जे इम्पॉर्टंट पद आहे ते तर पहिले भरावंच लागणार आहे आणि बाकी खर्चाचा भार कमी करणारी जी पदं आहेत त्यांच्यामध्ये काय केलं जातं, कात्री लावली जाते, काटछाट केली जाते आणि ती पदं जी आहेत तर ती नंतर भरली जातात. लक्षात घ्या, bindu namavali म्हणजे पदांची प्राधान्याने भरती करायची यादी आहे. शासन यादी जाहीर करून सांगते की कोणते पद आधी भरायचे आहे आणि कोणते नंतर भरायचे आहे. वित्त विभागाच्या निर्णयानुसार नंतर मग ठरतं की किती पद भरायचे, त्याला म्हणतात आकृतिबंध. आणि आरोग्य विभागातला डॉक्टर आणि नर्स यांचा पदांचा सर्वाधिक प्राधान्य, तर लिपिकीय पदांना नंतरचा प्राधान्यक्रम दिला जातो. हे एक्झाम्पल वरून सांगितलं. ठीक आहे, छोटीशी सिंपल अशी माहिती होती bindu namavali आणि आकृतिबंध. I hope की तुम्हाला समजलं असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही नोंदवू शकता. आताच्या पुरतं एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.